सर्व शेतकरी मित्रांना नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आता विविध सोशल मीडियाचे माध्यमं आहेत आणि या माध्यमातून आता आपल्याला हातामध्ये मोबाईलच्या आधारे आपण विविध शेतीविषयक माहिती सध्या पाहू शकतो. पण एक काळ शेतकरी मित्रांनो असा होता की ज्यावेळेस मनोरंजनाचं कुठलंही माध्यम नव्हतं आणि त्यावेळेस शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय केंद्र सरकारमार्फत घेऊन जे काही विविध जिल्ह्यातील रेडिओ स्टेशन आहेत, तर त्या रेडिओ केंद्रावरून एक शेतीविषयक कार्यक्रम दररोज माझं घर माझं शिवार, जसं आपण सह्याद्री वाहिनीवर आमची माती आमचं माणसं हा कार्यक्रम बघायचो, तसाच एक रेडिओवरती मा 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 आमचं घर आमचं शिवार या संदर्भातला दररोज एक अर्ध्या तासाचा कार्यक्रम शेतीविषयक आहे सध्या बी. आता नवीन विविध माध्यम निघत आहे, पण या शेतीविषयक कार्यक्रमाच्या संदर्भातच आज मी तुमच्याशी सगळ्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आपण जे काही मी सध्या अधूनमधून का होईना शेतीविषयक आणि व्यावसायिकांना भेटत आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्रायबेशन अगदी फ्री आहे तुम्हाला, त्यासाठी कुठलेही पैसे द्यावं लागत नाही. आणि आपण सध्या जे काही सत्य परिस्थितीवर आहे, छोटे छोटे व्यवसाय करणारे किंवा शेतीमध्ये प्रयोग करणारे त्यांनाही मी भेटतो आहोत आणि ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहे. आता पाठीमागे आपण एक पाचोटी व्यवस्थापन करणारे शेतकरी आहेत उमेश ढेरे, त्यांनाही भेटलो. नंतर आपण कुंभारी पिंपळगाव भागामध्ये एक उच्च शिक्षित तरुण होते कैलास गोरी, ते हॉटेल व्यवसाय करणारे. म्हणजे आपण जी सत्य परिस्थिती आहे ती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत सध्या. आणि यापुढील काळामध्ये सुद्धा तुमचा जो काही साथ आणि प्रतिसाद आहे मला खूप महत्त्वाचा आहे आणि तो प्रतिसाद आता म्हणजे मला खूप खूप गरजेचा आहे, कारण की मला असे व्यक्तिमत्व तुमच्या माध्यमातून माहीत झाले पाहिजे आणि माझ्यापर्यंत अशा व्यक्तींची माहिती जर मिळाली तर मी नक्कीच त्यांना भेटण्याचा प्रयत्न करू. मी सांगितलं पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये आपण आंबड आणि घनसोंगीच्या भागामध्ये फिरत आहोत सध्या. पण आता मला जरी बाहेरच्या तालुक्यातील जरी कष्टाळू आणि होतकरू जर व्यवसाय किंवा शेतीमध्ये प्रयोग करणारे असतील तर नक्कीच मला तुमच्या माध्यमातून कळवत जा. त्यासाठी तुम्ही मला मॅसेज किंवा माझ्या फोनवरती सुद्धा डायरेक्ट कॉल करून सांगू शकता. तर हा जो विषय आहे तर त्या संदर्भात आपण अनेक व्हिडिओ टाकले आहेत आणि आज शेतीविषयक संदर्भात जे काही एक माध्यम होतं, एक काळ होता आकाशवाणी रेडिओचा, तर त्या काळाच तो काळ आणि हा शेतीविषयक कार्यक्रमाचा काळ या संदर्भात आज थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करत आहे मी. कारण की मित्रांनो, एक 2007 चं साल जे वर्ष होतं त्या साली एक आकाशवाणी परभणीच्या माध्यमातून आणि कृषी विज्ञान जे केंद्र आहे परभणीचं त्या संलग्न असा एक शेतीविषयक कार्यक्रम खेडुळा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी या ठिकाणी झाला होता. आणि हा जो काही कार्यक्रमाचा जो नियोजनाचा जो बेत सर्व सर्व नियोजन आहे ते आमचे रेडिओ श्रोते रामचंद्र साबळे, रामचंद्र डुकरे आणि सखाराम भगत यांच्या मार्फत जुळून आला होता. आणि यासाठी आकाशवाणीची जी काही टीम आहे शेतीविषयक कार्यक्रमाची, त्यामध्ये संजीवन पारटकर आहेत किंवा सतीश जोशी होते त्यावेळेस आणि हा जो काही रवींद्र खासनीस होते. तर हा जो काही योग आहे सगळा जुळून आणण्याचं काम येथील अधिकारी आणि आमच्या श्रोत्यांच्या मार्फत झालं होतं त्या काळी. तर तो 2007चा जो कार्यक्रम आहे शेतकरी मेळावा, तो शेतकरी मेळावा कृषी विज्ञान विद्यापीठ परभणीचं आणि विविध अधिकारी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून अतिशय चांगली माहिती या मेळाव्यात झाली होती. आणि आज सहज तो कार्यक्रमाची मला आठवण झाली आणि त्या आठवणीच्यामुळंच मी आज तुमच्याशी थोडं हितगुज साधण्याचा प्रयत्न करत आहे. शेतकरी मित्रांनो, आता विविध बदल झाले, सोशल मीडिया आहे, पण आकाशवाणीवर आमचं घर आमचं शिवार अंतर्गत एक त्यावेळेस जो काही शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेऊन जो काही रेडिओवरती एक दररोज संध्याकाळी 7:30 वाजता जो काही कार्यक्रम व्हायचा आमचं घर आमचं शिवार, तर या कार्यक्रमात आणि आजही तो कार्यक्रम प्रत्येक आकाशवाणी केंद्रावर चालू आहे. तर हा जो काही जो कार्यक्रम आहे केंद्र सरकारने किंवा इतर जे काही राज्य सरकार आहे तो प्रत्येक आकाशवाणीवर प्रसारित होत असतो. शेतकऱ्याच्या मुलाखती आहेत, शेतकऱ्याच्या संदर्भातले जे काय अडचणी आहे, ऋतुमानानुसार पिकामध्ये बदल आहे किंवा जो काही ऋतू फवारणीचा काळ म्हणतो आपण किंवा विविध मशागतीचे कामं असतात शेतकऱ्यांचे. तर शेती बहुमोल उपयोगी माहिती आता या कार्यक्रमातून आजही मिळत असते. फक्त आता जो काही काळ बदलत आहे तर शासनाने किंवा केंद्र सरकारने आता आकाशवाणीच्या संदर्भात रेडिओ सोबत ठेवणं बंधनकारक केलं नाही. त्यासाठी आता आपण साध्या स्मार्टफोन किंवा साध्या फोनमध्ये सुद्धा FM किंवा आकाशवाणीचं जे काही ॲप आहे अँड्रॉइड फोनमध्ये ते घेऊन आपण जगात कोणतंही आकाशवाणी केंद्र ऐकू शकतो. आणि हे आकाशवाणी केंद्र आपण साध्या फोनमध्ये सुद्धा एक न्यूज ऑन AIR हे ॲप आहे. हे ॲपच्या माध्यमातून आपण प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करून ते ॲप आपण डाउनलोड करून नक्कीच कुठलंही आकाशवाणीचं केंद्र ऐकू शकतो. आज शेतकरी मित्रांनो, ही माहिती सांगण्याचा उद्देश हाच आहे की शेतकऱ्यांना आता नवीन बदल होत आहे आणि आकाशवाणीला सुद्धा त्यासाठी एक पाऊल पुढे टाकलं आहे. आणि आता सगळ्याच शेतकऱ्यापर्यंत आता आपण मोबाईलच्या माध्यमातून आधी जग जवळ आलं, पण नक्कीच एक मला सुद्धा वाटतं जे काही शेतकरी आहे प्रयोगशील आपली बदल करीत आहे शेतीमध्ये, तर नक्कीच त्यांनी news on AIR app हे प्ले स्टोअर डाउनलोड करावं. आणि यासाठी के शासनाचा किंवा आकाशवाणीचा एक मुख्य पाय आहे की रोज संध्याकाळी 7:30 ते 8 दरम्यान प्रत्येक आकाशवाणीला शेतीविषयक हा कार्यक्रम असतो आणि नक्कीच शेतकऱ्यांनी हा कार्यक्रम ऐकला ऐकला पाहिजे. आपण सहज काम करता सुद्धा हा कार्यक्रम ऐकू शकतो. त्यासाठी कुठेही थांबाची किंवा तुम्हाला टाईम द्यायची वेळ नाही. आपण काम करत करतसुद्धा हा कार्यक्रम विविध तंत्रज्ञानाचे जे काही आधारित मुलाखती आहे त्या आकाशवाणीच्या ह्या कार्यक्रमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, हे सांगण्याचा उद्देश हाच की तुमच्यापर्यंत एक मी जे अनुभवलो आकाशवाणीच्या संदर्भातल्या कार्यक्रमाच्या सगळ्या आठवणी, आज त्या आठवणी मला उजाळा देण्याचं काम आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला एक विनंती आहे सगळ्यांना आणि खरंच म्हणजे तो कार्यक्रमाचा जो काही सध्या आकाशवाणीवर रेलचेल आहे ते नक्कीच तुम्ही ते कार्यक्रम ऐकावे आणि शेतीमध्ये एक प्रगती धरावी किंवा अधिक पुढे वाटचाल करावी, हाच उद्देश आहे माझा. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेतीविषयक कार्यक्रम ऐकावे हाच माझा मनातून सुद्धा एक प्रयत्न आहे. तर तुम्ही पुढील काळामध्ये आपण अशा छोट्या छोट्या शेतकरी मित्रांना यांना भेटतो आहोत. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, तुम्ही या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा किंवा फायदा घ्यावा. अगदी तुम्हाला साध्या फोनमध्ये सुद्धा ऐकू शकता तुम्ही आकाशवाणीचे कार्यक्रम. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता भेटत आहोत युद्ध शेतकऱ्यांच्या प्रगतशील मुलाखती घेण्यासाठी. तर तुमचा साधा आणि प्रतिसाद राहू द्या. तर आपल्या Pandurang Salve (Official) या यूट्यूब चॅनलवर तुमचं असंच प्रेम आणि तुमचे आशीर्वाद मिळत राहू. धन्यवाद शेतकरी.